तर हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर सर्वात अगोदर माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. तर ताई, गोड ताई, गोड दादा, छोटे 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 चिमुकलेसुद्धा माझे व्हिडिओ बघत असतील तर सर्वांचे मी आभार मानते. तर बघा इकडे मी माझी सकाळची देवपूजेची तयारी चालू होती आणि इकडे देवपूजा झाल्यानंतर रांगोळी पण काढून घेतली. आणि आज होता शुक्रवार, त्यामुळे आज मी उपासाचे धपाटे बनवणार होते शाबूचे. तर तुम्हाला मी त्याची रेसिपी नक्की दाखवेन पुढे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्या आरूची आणि छोट्या छोट्या शेळीच्या पिल्लांची पण मस्ती नक्की बघा पुढे. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, नक्की बघा. तर बघू शकता ह्या झाडाला फूल खूपच सुंदर आलेलं होतं, आष्टरचे झाड होतं हे आणि ह्याला कीड लागली होती, त्यामुळे मी हे झाड बघत होते की ह्याला काय झालं होतं ते. आणि नंतर ह्याला पाणी वगैरे पण घालून घेतलं आणि देवपूजा वगैरे झाली. नंतर मी रात्री शाबू वगैरे भिजत टाकलेला होता. तर बघा पुढे पुढे मी त्याची रेसिपी ना. तर बघू शकता तुम्ही, सर्वात पहिला मी बटाटा स्वच्छ असं धुवून घेतला आणि ती मी छोट्या खिसणीने बारीक करणार होते, कारण त्या शाबू आणि बटाटं मिक्स करून घेणार होते. त्यामध्ये मिरची ती टाकून आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून आणि त्यासाठी मी इथे बटाटा स्वच्छ असं धुवून घेतला आणि बटाट्याची साल वरची मी आता काढून घेणार होते. अशा प्रकारे शाबूचे धपाटे केले ना खूप सुंदर आणि टेस्टी लागते उपवासासाठी आणि अजिबात तव्याला चिटकत नाही आणि मोडत नाही, फक्त त्याचे प्रमाण व्यवस्थित टाकायचे. तर बघू शकता इकडे मी आता ही सोलून घ्यायला लागली होते बटाटं आणि ते आता बारीक खिसणीने आपण खिसून घेऊया. एक 2-3 मिरच्या बारीक करून घ्यायच्या मिक्सरला आणि हे बटाटे खिसायचं आणि ते एकत्र मिक्सर असं चुरून घ्यायचं आणि एक गोळा बनवायचा आणि तव्यामध्ये पॅनला तेल टाकून ते असं सुंदर असं थापून घ्यायचं, आपण धपाटे करतो तसं. तर अजिबात खाली चिटकत नाही. थोडंसं वरून तेल जरी ओतलं ना तरी थोडंसं तेल ओतून ते झाकून ठेवायचं. तर बघू शकता इकडे मी 2-3 मिरच्या पण घेतलेल्या होत्या आणि आता हे मी खिसून घेणार आहे इकडे खिसणीने. ते छोट्या मुलाने कॅमेरा पकडला होता, त्यामुळे माझा चेहरा त्याने दाखवला नाही आणि नंतर मी व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर पाहिला की त्याने अर्धा अर्धाच व्हिडिओ काढलेला होता. तर बघू शकता तुम्ही शाबू मस्त असं इकडे भिजलेला आहे, कारण रात्रीच भिजू घातला आणि ही ग्रेप द्राक्षे तर आणले होते बाजारातूनच.
खाण्यासाठी मुले खूप आग्रह करायला लागली, त्यामुळे आंबट असते नको म्हटलं होतं मी तरी आणाय, तरी पण आणले ह्यांनी. आणि बघू शकता इकडे मी पॅन ठेवला आहे. आता पॅनला पूर्णपणे तेल लावून घेते मस्त असं. आणि त्यामध्ये हे थापटून घेतलं, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर असं थापटून घेतल्यानंतर खालून ते वाफलायला लागलं आहे. त्यामध्ये थोडं थोडंसं तेल सोडून घेतलं की नाही, सुंदर असं त्यावरती झाकण ठेवायचं आणि 2-3 मिनटंच त्याला हे करून घ्यायचं, वाफलून घ्यायचं. नंतर बघू शकता तुम्ही की सुंदर असं हे निघतं आहे, असं अजिबात मोडत वगैरे काहीसुद्धा नाही. तर बघू शकता तुम्ही, हे मी नंतर परत उलटून घेतलं होतं, तर खालून खूपच सुंदर असा रंग पण आलेला होता आणि अजिबात तव्याला वगैरे पण चिटकलं नव्हतं आणि मोडलं पण नाही अजिबात. आता हे मी खाण्यासाठी एका प्लेटमध्ये घेते आणि वेपर्स पण तळले होते, फक्त दहीच आणलं नाही, दही आणायचं होतं, त्यामुळं म्हटलं कधी दही यायचं तर खाऊन घ्यावं, भूक लागली. आणि मी पूजा पण मांडून घेतलेली होती, पण त्याचा काय व्हिडिओ यामध्ये टाकला नाही, चुकून ॲड करायचं राहिला. तर बघू शकता ही झाली माझी उपवासाची प्लेट. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
ओ काय करायलाय पिल्लू? धर तू, धर त्याला, धर हातात धर. बघा आरूची आणि पिल्लूची मस्ती बघा. हे आहे ते आमचे शेळीची छोटी छोटी पिल्ले. बाई पिल्लू किती छान आहे बघा. इकडे पण पिल्ले, इकडे पण दोन पिल्ले आहेत, इथे आहेत पिल्लू आमच्या. आरू, आरू बाय कर, हाय कर आरू. माझं पिल्लू बघा म्हणा, किती छान आहे. तुमच्याकडं आहे का असलं पिल्लू? बाय करो इकडे बघ. त्याला खूप आवडतं हे छोटं पिल्लू, त्यामुळे ती रोज इकडे येते या पिल्ल्याकड. आरू तुला बांधा येते ती? बांध बघू. तसं नाही करायचं त्याला, बांध नीट. चप्पल घातली नाही काय नाही, तिकडे का सोडली चप्पल? अरे बसू नको त्याच्यावर, पाडेल की तुला. हाय कर. बघा फ्रेंड्स, हा आहे आमचा गोठा आणि ही आहेत आमची छोटी छोटी पिल्ले. किती सुंदर आहेत ना. कोणाकोणाला आवडतात अशी छोटी छोटी पिल्ले नक्की कमेंट करून सांगा.
कसा आहे आमचा गोठा? गेलं तुझं? थांबा आणू आपण. ही आहे आमची जानकीताई. तर ही आहे पांढरी गाई. तर कोणाकोणाच्या घरी ही पांढरी गाय असते. पांढरी गायचं खूप महत्त्व असल्यामुळे आम्ही ही गाय पाळली आहे. ही पप्पांनी माझ्या मला गाय दिली होती माझं लग्न झाल्यानंतर. तर बघू शकता. तर कोणाकोणाच्या घरी ही गाय आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि कशी वाटली आमची ही पांढरी गाय तर नक्की कमेंट करून सांगा. हिच्या पोटात म्हणे 33 कोटी देव असतात. पांढऱ्या गायच्या खूपच महत्त्व आहे. तर हिला आम्ही रोज हिच्या पाया पडतो, हिचे पाय वगैरे पण धुतो आम्ही आणि हिला नैवेद्य पण चारतो आम्ही सण सण असल्यानंतर. तर बघू शकता कशी आहे ही आमची पांढरी गाई. फ्रेंड्स, ही आहेत आमची, हे आहे आमचं आंब्या नारळाचं झाड. तर ह्याला 2 वर्ष झालं बघा लावून, तर ह्याला अजून पण फळ येणार. ह्याला फळ येण्यासाठी कोणतं औषध वापरावं लागतं हे नक्की सांगा कमेंट करून. ह्याला 2 वर्ष झाले बघा लावून, तरी पण ह्याला फळ येईना. तो माणूस नर्सरीवाला बोलला होता की ह्याला एका वर्षात फळ येऊन जाईल, नारळ लागतील, पण ह्याला अजून तरी काही नारळ लागले नाहीत. तर नक्की कमेंट करून सांगा मला की ह्याच्यासाठी औषध काय आहे आणि ह्याला काय घालावं लागतं बुडामध्ये ते नक्की सांगा.